आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी शाळांच्या संभाव्य खाजगीकरण, शिक्षक व पालकांचा तीव्र विरोध, राज्यभरात चिंता व्यक्त. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस. रा नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस. राज्यातील सुमारे बासष्ट हजार जिल्हा परिषद शाळांचे संभाव्य खाजगीकरण करण्याच्या सरकारच्या निर्णयाविरोधात शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. सामाजिक माध्यमावर तसेच विविध शिक्षक संघटनांकडून ह्या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून या निर्णयामुळे गरीब विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात येईल आणि देशाची वाटचाल गुलामगिरीकडे होईल असा आरोप व्यक्त केला जात आहे. सरकारने जाहीर केलेल्या योजनेनुसार काही उद्योग समूह आणि किंवा संस्थांना ठराविक आर्थिक योगदान देऊन सरकारी शाळा चालवण्याची संधी दिली जाणार आहे. त्यांच्या निधीतून शाळांची सुधारणा, सुविधा उपलब्ध करणे आणि शिक्षणाचा दर्जा उंचावणे अशी योजना सांगितली जात आहे. मात्र शिक्षक, पालक आणि सामाजिक संघटनांनी या निर्णयाला जोरदार विरोध दर्शविला आहे. मोफत सक्तीचे शिक्षण धोक्यात. शिक्षण शिक्षक हक्क कायदा दोन हजार नऊ आणि राज्यघटनेतील कलम पंचेचाळीसनुसार चौदा वर्षाखालील प्रत्येक मुलाला मोफत व सक्तीचे शिक्षण देणे सरकारची जबाबदारी आहे. सरकारी शाळांचे खाजगीकरण झाल्यास गरीब पालकांच्या मुलांचे शिक्षण महाग होण्याची भीती संघटनांनी व्यक्त केली आहे. सुरुवातीला शाळा मोफत सुविधा देतील, परंतु नंतर शुल्क वाढवून त्या खाजगी शाळांमध्ये रूपांतरित होतील अशी शक्यता शिक्षक संघटनांनी व्यक्त केली आहे. जसाप्रमाणे काही कंपन्यांनी सुरुवातीला मोफत सेवा देऊन नंतर दर वाढवले, तसा अनुभव शिक्षण क्षेत्रात येण्याची भीती आहे, असे शिक्षकांनी सांगितले. शिक्षकांमध्ये असुरक्षिततेची भावना. सरकारी शाळांचे खाजगीकरण झाल्यास शिक्षक भरती पद्धती बदलणार असून कमी वेतनात शिक्षक नेमले जातील अशीही चर्चा आहे. यामुळे शिक्षणाची गुणवत्ता खालावण्याची तसेच शिक्षकांच्या रोजगार स्थैर्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन. लेखात सामाजिक आणि ऐतिहासिक संदर्भ देत महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाला दिलेल्या महत्त्वाची उजळणी करण्यात आली आहे. शिक्षण हे समाजाला उंचावणारे साधन असल्याने ते सर्वांसाठी सहज, सोपे आणि मोफत असले पाहिजे अशी मागणी संबंधित संघटनांनी केली आहे.
राज्यभर आंदोलनाची शक्यता. अनेक शिक्षक संघटनांनी लवकरच राज्यभर व्यापक आंदोलन छेडण्याची तयारी दर्शवली आहे. शिक्षणाचे खाजगीकरण रोखण्यासाठी विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि राज्यातील सर्व संघटनांनी एकत्र येणे आवश्यक आहे, अशी भूमिका व्यक्त केली जात आहे. या प्रस्तावित धोरणानुसार सरकारकडून अधिकृत स्पष्टीकरणाची अपेक्षा व्यक्त केली जात असून राज्यातील शिक्षण क्षेत्रात मोठी चर्चा रंगत आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनव.